सोलापूर दोन डब्यांपासून केली सुरुवात आज एकशे साठ डबे सोलापुरातील डबेवाल्याची कहाणी धावपळीच्या जीवनशैलीमुळे अनेकांना वेळेवर घरगुती जेवण मिळत नाही हीच गरज ओळखून एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून लक्ष्मण घोडसे हे अनोखा व्यवसाय करत आहे घरात तयार झालेले डबे पुरवण्याचं काम ते करत आहे सिंधी समाजातील एका व्यावसायिकापासून दोन डब्यांची सुरुवात केली होती तर आज एकशे साठ डबे देण्याचं काम लक्ष्मण गोडसे करत आहेत तर घरात तयार झालेले डबे पुरवण्याच्या व्यवसायातून ते महिन्याला चाळीस हजार रुपयापर्यंत कमाई करत आहेत माझं नाव आहे लक्ष्मण चांगदेव गोडसे राहणार तळे परगा उत्तर सोलापूर मी ज्या टायमाला डब्यात काम चालू केलं तेव्हा एकोणीसशे चौऱ्याण्णव चालू केलं नाही त्या ते टायमाला माझ्याशी एक दोनच डबे होते आज मी एक एक दोन दोन करायचं माझे पुढे आज दीडशे डबे झालेले आहेत तरी मला मी माझा मुलगा हे दो दोन दीडशे डबे देतो आता मला तीनशे रुपये पगार आहे डब्याची त्या टायमाला जेव्हा चौर मी काम केलं त्या टायमाला मला महिना तीस रुपये पगार होता एक डब्याला पोच आणि माझे मुलाचे मुलीचे लग्न सगळ्या कामावर झाले सगळे इथले समाज जे आहे ते सगळं आपल्याला प्रेमाने हे करतात आणि त्यात काय म्हणजे कोण अडीचणीला पैसे विषय सगळे देतात मी सोलापूरात बघा रामलाल चौक दत्त चौक परत नईपेठ आणि झालं तर पुन्हा नका बाळवेस बारावीस पंजानी मार्केट इत्यादी मार्केट यार्ड इत्यादी डबे पोस्ट करतो टाइम महिन्याला मला मला या डब्याचे पगार मला आमच्या मुलाला म्हणून चाळीस हजार मिळतात महिन्यात एका म्हणजे एका माणसाला वीस हजार पडते पगार जे शिकले तर शिकले तर आपल्या सरकार नोकरी मिळण्याची गरज आहे गरज म्हणजे मिळतच नाही ना नोकरी त्यामुळे आम्ही आमच्या मुलाला मुलाचं शिक्षण झाले माझ्या पंधरावी त्यामुळे नोकरीच काय अपेक्षाच नव्हती ना मग तरी म्हणला मी संघ काम करू शकतो मी काय आमच्या मुलांना अर्धा वर झालं मी परत सायकल वर सतरा सायकल मारली सायकलवर परत एमिटी घेतली एमिटीवर मग आता याची बस गाडी घेतली दोन हजार तेरा मध्ये